नमस्कार मंडळी, विषय आहे बघा सोन्याची भाजी.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बनवणार आहे बघा छोले, म्हणजे काबुल्या चण्याचं कालवण करणार आहे. सुकी भाजी डब्यात नेण्यासाठी थोडीशी रबरबीत असते, भातावर पण खाता येते आपल्याला, त्यामुळे जरा थोडं रबरबीत करणार आणि थोडक्यात साहित्यात ते होतंय बघा. आणि त्यासाठी साहित्य बघा, तर इथं थोडं एक चमचा जिरं मोहरी, अर्धा चमचा हळद, थोडा गरम मसाला आणि ही माझा काळा मसाला कायम वापरते ती एक चमचा, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि ही ग्रेव्ही केली आहे. टॅमॅटो, कांदा, एक कांदा, एक टॅमॅटो, आलं लसूण सगळं एकत्रच बारीक केलेलं आहे. तर कांद्याचा वास येऊ नये म्हणून कांदा थोडा उकळत्या पाण्यातनं काढून घेतलेला चिरून, तर त्याचा वास येतो म्हणून हे असं करून त्याची ग्रेव्ही करून घेतली. आणि हे काबुली चणे कुकरला तीन शिट्ट्या लावून असं उकडून घेतलेत बघा हे. तर करूया चालू. तर इथं बघू शकता, इथं कढई तापले माझी. आता यात एक पळीभर तेल ओतूया. तर आता जिरे मोहरी जाऊ देते. जिरे मोहरी आता तडतडलाय आणि ही ग्रेव्ही केलेली आहे ती टाकूया ह्याच्यात.
तर बघा हे मोजक्याच साहित्यात होतं हे चण्याचं, असं काय ती चण्याची भाजी. तर ह्याला आम्ही काबुली चणे म्हणतोय बघा, पांढरे असते म्हणून. ह्या पद्धतीनं तुम्ही हिरव्या म्हणजे आपल्या कायमचा हरभरा असतोय का नाही ती चणा, त्याचं पण अशी भाजी करू शकताय आणि ही अशी पण करू शकताय. दोन्ही पद्धतीनं केलं तरी चालतंय. तर बघा हे आपलं ग्रेव्ही असं तेल सुटूस तर अशी भाजायची ग्रेव्ही. भाजले बघा आपली ग्रेव्ही ही. आता आता हे बाकीचं सगळं साहित्य टाकायचं, चटणी, मीठ, हळद, गरम मसाला. तर बघा ही ग्रेव्ही आपली किती छान दिसायला लागली आता. आणि आता ह्याच्यात टाकूया चणे. एकदम सोपं आहे करायला हे आणि चवीला पण छान लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही डब्याला मिस्टरांच्या डब्यासाठी खास तर रबरबीत अशी भाजी देऊ शकता, कारण लहान मुलांना देताना आपण सुकीच भाजी देतो शक्यतो. आणि आता ह्याच्यात थोडंसं एक वाटीभर पाणी ओतूया. तर ही ग्रेव्ही केलेलं पाणी मी मिक्सरमध्ये ह्याचं पाणी असं घालते, वाटीभर पाणी ओतूया. तर ही चणे आपण कुकरला शिट्टी देऊन शिजवल्यामुळं जास्त उशीर फक्त शिजवायची ह्याला काय आता गरज नाही. दहा मिनिटं आपलं चांगलं खळखळून उकळू दे फक्त आतला मसाला शिजण्यासाठी.